नगर परिषद वसमतनगरचे प्रभारी स्वच्छता निरीक्षक म्हणून ज्यांनी काम या वसमत शहरामध्ये उत्कृष्टरित्या केलेलं आहे, असे श्री सुभाषजी कदम आज नियत वयोमानानुसार ते सेवानिवृत्त झालेले आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे आणि तिथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. आता सांगण्याचा तात्पर्य असा आहे माझा की सुभाष कदम यांनी शून्यातून निर्माण केलेलं काम खऱ्या अर्थानं समाजोपयोगी काम. आता आमच्यासारखे बरेच जण केवळ राजकीय नसता असतात, परंतु सुभाष कदम यांनी सामाजिक संघटन निर्माण केलेलं आहे आणि धम्माच्या प्रचार कार्यामध्ये सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान त्यांनी लाभलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रती असलेले त्यांचं प्रेम, त्यांच्या प्रती असलेला त्यांचा जिव्हाळा निश्चितपणे आजही त्यांच्याकडं पाहिल्यानंतर माझ्यासारख्याची हिंमत होती नाही की ते नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले आहेत. भविष्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये पाऊल ठेवावं, 80% समाजकारण करावं आणि 20% केलं तर राजकारण करावं. जास्तीत जास्त वेळ त्यांनी आपल्या कुटुंबाला द्यावा, आमच्या वहिनीला द्यावा आणि भविष्यामध्ये समाज प्रबोधनासाठी उत्कृष्ट काम करावं, अशी मी त्यांना माझ्या सर्व पाहुणे रावण्यांच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.